नमस्कार मैत्रिणींनो, Madz चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण चार ते चार या टिपक्यांच्या साहाय्याने खूप सुंदर अशी रांगोळी काढणार आहोत. चला तर मग आपण चार ते चार हे टिपके मांडून घेऊयात. तर मी अशा पद्धतीने हे चार चार टिपके थोडेसे लांब लांब असे देऊन घेत आहे. तर आपले चार ते चार हे टिपके मांडून झालेले आहेत. आपण गोल असा आकार काढून घेणार आहोत चार ते चार या टिपक्यांच्या मधोमध बरोबर. त्याला व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा आहे. चला तर अशा पद्धतीने आपला हा गोल काढून कंप्लीट झाले. चला तर आता आपण याच्या पुढची स्टेप काढून घेऊयात. आपण सहा सहा रेघा या एका टिपक्यापासून ते पुढच्या गोलाकार ह्याच्यामध्ये दोन टिपक्यापर्यंत हे सहा टिपके काढून घेणार आहोत आपण. हे तीन, हे चार, हे पाच. चला तर आपले हे सहा रेषा काढून झाले आहेत. आता आपण पुढच्या दिशेलाही अशाच पद्धतीनं या सहा रेषा या काढून घेत आहोत. आपल्या चार बाजूनी हे काढायचं आहे. थोडीशी डार्क लाईन करून घेतोय आपण. नेक्स्ट आपण काढत आहोत सहा लाईन्स, दोन, हे तीन, हे चार आणि हे पाच. चला तर आता लास्ट आपला तो घर राहिलेला आहे काढायचा. सहा रेघा या काढून झालेल्या आहेत आपल्या. पहा तर आपण आता चौथ्या घरातही आपण अशाच पद्धतीने या सहा लाईन्स काढून घेणार आहोत. चला तर आपल्या या सहा रेघा आता या कंप्लीट काढून झालेल्या आहेत. तर आपण अर्ध गोल काढणार आहोत छोट्या लाईनने त्याच्या बाहेरच्या साईडला. पहा अशा पद्धतीने आपण आता हे सहा सहा अर्ध गोल काढून घेणार आहोत.
तर आपण सहा रेषा अर्धगोलाला या जॉईंट करून घेणार आहोत. त्या अशा प्रकारे आपण या सहा रेघा जॉईंट करून घेत आहोत. चला तर आपण दुसऱ्या बाजूचेही ही रेघा अशा पद्धतीने जोडून घेत आहोत. थोड्याशा डार्क करून घेत आहोत आपण या रेघा. हे दिसायला अशी आखीव रेखीव रांगोळी आपली ही दिसली पाहिजे. चला तर अशा पद्धतीने आता आपल्या तीन जागच्या या रेषा कंप्लीट झालेल्या आहेत. तर चौथ्या जागी आपण हे रेघा काढून घेणार आहोत. जरा बोटाच्या साहाय्याने शेप देऊन घ्यायचा आहे, जर चुकला असेल किंवा व्यवस्थित दिसावा म्हणून, आणि थोडं डार्क करून घ्यायचं आहे. चला तर अशा पद्धतीने आपले तीन घरही झालेले आहेत. तर आपण चौथ्या घरालाही अशाच प्रकारे अर्धगोलाला जॉईंट करून घेणार आहोत. पहा तर अशा पद्धतीने आपल्या या रेघा काढून कंप्लीट होत आलेल्या आहेत.
चला तर मग आपल्या ह्या चारही बाजूंच्या रेघा या काढून झालेल्या आहेत. तर आपण मध्यभागी ऑरेंज कलर हा भरणार आहोत. चला तर मग आता ऑरेंज कलर हा भरून घेऊयात. अशा प्रकारे आपण हा ऑरेंज कलर या रांगोळीमध्ये भरणार आहोत. ऑरेंज कलर हा खूप प्रिय मानला जातो प्रत्येक विधीमध्ये वगैरे. सो आपण ऑर्गन ऑरेंज कलर हा यूज करत आहे. मस्तपैकी आत चौकोनात पूर्णपणे ऑरेंज कलर हा भरून घ्यायचा आहे. चला तर मग आपला हा ऑरेंज कलर आता व्यवस्थितपणे भरून झालेला आहे. तर आपण त्यामध्ये आता ऑरेंज कलरचा एक टिपका देणार आहोत पिवळ्या रंगाचा. मग ते पसरवून त्याच्यामध्ये आपण गुलाबी रंग हा भरणार आहोत. चला तर पिवळा टिपका देऊन झालेला आहे. प्रेस करून त्याला आपण आता गुलाबी रंग भरणार आहोत त्यामध्ये. पहा अशा पद्धतीने. चला तर आता आपण दोन अर्धगोलांच्या मध्ये आपण आता पाकळी काढणार आहोत. त्याच्या आधी आपण हिरवा रंग हा भरत आहोत. प्रत्येक जी छोटी पाकळी आहे त्या पाकळीला गोलाकारमध्ये, त्याच्यानंतर जे गोल छोटे आपण काढलेले आहेत अर्धगोल त्यामध्येही गुलाबी रंग आपण हा भरून घेणार आहोत. अगदी सुरेख आणि सुंदर अशी रांगोळी दिसणार आहे. खूप कमीत कमी वेळेमध्ये आणि कमी जागेमध्ये आपण काढू शकू.
चला तर मग आता आपण आता फूल काढून घेणार आहोत दोन चक्रांच्या मध्ये. पहा तर अशा पद्धतीने आपण या पाकळ्या काढलेल्या आहेत. पाच पाच पाकळ्या काढायच्या काढायच्या आहेत आपल्याला प्रत्येक बाजूमध्ये आणि पांढऱ्या रंगाने रंगवायचं आहे. चला तर अशाच पद्धतीने आपली ही रांगोळी कंप्लीट व्हायला आलेली आहे. रांगोळी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. अशा पद्धतीने पांढरा रंग हा भरत आहोत. त्याच्यानंतर आपल्याला मध्ये फूल एक काढून घ्यायचं आहे. हे कलर देऊन झाल्याच्या नंतर पहा अशा पद्धतीने आपण पांढरा रंग पांढऱ्या रंगाचे ठिपके हे देणार आहोत. नंतर बोटाच्या सहाय्याने पसरवून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने हा आपला मधला खूप सुंदर असं फूल तयार झालेला आहे. राहिलेले फुलंही आपण पांढऱ्या रंगाने रंगवणार आहोत. चला तर मग आता आपली ही रांगोळी पूर्णपणे कम्प्लिटली बनलेली आहे. आता आपण जे टिपके आहेत फुलांमध्ये तिथेही पिवळा रंग देतोय, तोही बोटाच्या साहाय्याने प्रेस करून गुलाबी रंग हा भरून घेणार आहोत. चला तर आता ही रांगोळी पूर्णपणे कंप्लीट होत आहे. धन्यवाद अँड thank you.